देशाचे केंद्रीय फूड प्रोसेसिंग व उद्योग मंत्री, लोक जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चिराग पासवान साहेब यांनी माननीय प्रमोदजी कुदळे यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून निवड केली. गेल्या तीस वर्षात अनेक सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात काम करण्याची संधी लाभली, असेही प्रमोदजी कुदळे हे बोलत होते. त्याचबरोबर आमची केंद्रात एन डी ए सोबत आघाडी आहे, तसेच राज्यात महायुतीसोबत आम्ही आहोत. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना महायुतीने सन्मानाची वागणूक द्यावी, तसेच आगामी निवडणुकीमध्ये ही आमच्या कार्यकर्त्यांना त्यांच्या कार्यास अनुसरून निवडणुकीमध्ये संधी मिळावी, अशी मागणी त्यांनी केंद्राकडे केली. केंद्रातील मोदी सरकारने सबका साथ सबका विकास हे धोरण अवलंबून देशाला विकासाच्या मार्गावर आणले आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील महायुतीच्या नेत्यांनीही राज्यातही सर्वसामान्यांच्या विकासासाठी विविध योजना आणल्या असून त्या योजना राज्यातील दलित, शोषित, वंचित त्यांचे प्रगती करण्याचा मार्ग आहे. मागासवर्गीय, दलित, ओबीसी यांचा निधी शासनाने कुठेही वळते करू नये, असे केल्याने सबका साथ सबका विकास होणे कठीण होईल, असे अहवाल त्यांनी शासनास केले आहे. सांगली प्रतिनिधी अभिजित निर्मळे.
केंद्रीय फूड प्रोसेसिंग मंत्री चिरागजी पासवान यांच्या नेतृत्वाखाली लोक जनशक्ती पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षपदी माझी परवा निवड झाली. या निवडीनिमित्त आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. केंद्रीय मंत्री रामविलासजी पासवान स्वर्गीय यांच्या नेतृत्वाखाली गेले तीस ते पस्तीस वर्षापासून मी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक या सर्व क्षेत्रामध्ये मी काम करत आलेलो आहे. गेल्या तीस वर्षामध्ये विविध आंदोलनं आपण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या इतर ठिकाणीसुद्धा जाऊन आंदोलनं पासवान साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेली आहेत. गेल्या तीस वर्षामध्ये आपण मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं, विद्यार्थ्यांच्या कॅपिटेशन फीच्या संदर्भामध्ये आणि इतर जी काय समाजाच्या दृष्टिकोनातून आंदोलन करायची होती ती त्या त्यावेळेला मी केलेली होती. त्याचं सर्व श्रेय आज तीस वर्षानंतर मला महाराष्ट्राचा लोक जनशक्ती पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आज मला मिळालेला आहे.
प्रदेश प्रदेशाध्यक्ष.
प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड माझी झालेली आहे. आम्ही सध्या एन डी एसोबत आहोत. महाराष्ट्रामध्ये एन डी एसोबत असल्यामुळं आमचे जे महाराष्ट्रामध्ये जे काही कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी संपूर्ण एन डी एच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय लोक जनशक्ती पक्षाने घेतलेला आहे. येत्या विधानसभा, येत्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महापालिका असतील, त्याचबरोबर आपल्या ग्रामपंचायत असतील, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या मध्ये आम्ही पक्षाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी आणि एन डी ए या मित्रपक्ष या नात्यानं आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी आम्ही जागा लढवू, निवडणुका लढवू. आम्हाला सन्मानानं भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षांनी आम्हाला निवडणुकीमध्ये मानाचं स्थान दिलं पाहिजे, आमच्या कार्यकर्त्यांना मानाचं स्थान दिलं पाहिजे. देशाचे पंतप्रधान भाई नरेंद्रभाई मोदी यांनी सबका विकास, सबकी साथ, सबका विकास असं म्हटलेलं आहे. जर दलित सम दलित समाज असेल, त्याचबरोबर मुस्लिम असेल, वंचित असेल, या सर्वांचं आर्थिक महामंडळ आहे. त्या आर्थिक महामंडळातील जे आर्थिक निधी असतो तो निधी महाराष्ट्र शासनानं वळवण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे असं समजलं जातं प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून. परंतु महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवा देवाभाऊ यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये मागासवर्गीयांचे आर्थिक निधी कुठेही वळवला जाणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे. त्यामुळं हा जो काय विरोधकांच्याकडून जो समाजामध्ये निगेटिव्ह प पसरवला जातो त्याचा निषेध आम्ही करत आहोत. जर देवाभाऊने असं कुठलंही निधी मागासवर्गीयांचा निधी कुठेही वळवला नसेल तर आम्ही त्यांचं स्वागत आणि अभिनंदन करू आणि लोक जनशक्ती पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना विनंती करू की येत्या विधान विध येत्या लोक ज्या निवडणुका स्थानिक स्वराज्य आणि इतर कुठल्या निवडणुका असतील त्या निवडणुकांच्या मध्ये लोक जनशक्ती लोक जनशक्ती पक्षाला अगदी सन्मानाच्या सन्मानाची वागणूक दिली पाहिजे. त्यासाठी चिराग पासवान यांच्या सभा जरी लावा लागल्या तरी महाराष्ट्रामध्ये आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी सभासुद्धा देऊ. हे काल परवाच्या विधानसभेला सुद्धा भारतीय जनता पक्षाकडे आम्ही मागणी केली होती की चिरागभाईंचं जर आपल्याला कुणाला सभा पाहिजे असेल तर त्या सभा आम्ही त्या ठिकाणी देऊ. पण भारतीय जनता पार्टीनं त्यावेळी थोडाफार पुढाकार घेतला आणि एकच सभा ती मुंबईमध्ये लावली. परंतु माझी महाराष्ट्रामध्ये इच्छा होती की चिरागभाईंच्या या निमित्तानं जर सभा झाल्या तर निश्चितपणे कार्यकर्त्यांनाही प्रोत्साहन मिळेल आणि विधानसभेच्या उमेदवारांना आता जी मतं पडले त्याच्यापेक्षा चांगल्या मतानं दलित आणि दलित ओबीसी आणि वंचित समाजाचे मिळाले असते. धन्यवाद. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी निवडणूक होतील त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमची चांगली चांगली युनिट आहेत, म्हणजे उदाहरणार्थ द्यायचं झालं तर Kolhapur असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी आमची चांगली युनिट आहे. त्या युनिटमध्ये भाजपनं आणि एन डी एनं जर आम्हाला जागा दिल्या तर चिराग पासवान साहेबांच्या सभा आणि यापुढं पक्षवाढीसाठी सुद्धा आम्ही आमच्या जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्यासाठी विविध पद्धतीनं वेगवेगळे विचार विचार विचारमंथन करण्यासाठी साहेबांना बोलवून त्या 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 निमित्तानं आपण काही सभा घेता येतात का हे सुद्धा आम्ही येत्या काही दिवसामध्ये पक्षवाढीसाठी पाहणार आहोत.